सांगितलं की पाऊस आलं तरी हलायचं नाही. अरे आपले बापजादे इंग्रजांना घाबरले नव्हते, या पावसाला घाबरणारे आपण माणसं नाही आहोत हे दाखवण्याची आज खऱ्या अर्थानं वेळ आहे. खरं तर आमचे मित्र युवा नेते आदरणीय महेश भाऊ गोफणे तसेच नितीन भाऊ बोराडे यांच्या वतीनं सायखिंडीमध्ये आज मोठ्या जल्लोषात जयंती साजरी होते. येणाऱ्या काळात जर मला कोणी विचारलं उमाजी राजेंची जयंती कोणासारखी करायची, तर मी छाती ठोकून सांगतो की येणाऱ्या काळात उमाजी राजे नाईक यांची जयंती सायखिंडीतल्या लोकांसारखी करायची. खरं तर साहेब, तुमच्या भागात आल्यावरती जिवंत माणसांच्या आल्याची अनुभूती होते. मी सांगली सातारा भागातला आहे. महाराष्ट्रातले सगळे गडकिल्ले आमच्या भागात आहेत. महाराष्ट्रातले किल्ले जरी आमच्या भागात आहेत, पण या देशासाठी लढणारे हे मावळे उमाजीराजेंचे फक्त तुमच्या भागात आहेत. त्यामुळे मला कायम अभिमान वाटतो. खरं तर बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली. पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय कुऱ्हाडीच्या शिकवणीच्या माध्यमातून इथल्या माणसांनाच वाघासारखं जगायला शिकवणारा मी अखंड जगात फक्त एकच वाघ बघितला, ते म्हणजे आद्य क्रांतीवीर उमाजी राजे नाईक. यांचंच नाव आम्हाला अभिमानानं घ्यावं लागतं. खरं तर ब्रिटिश राजवटीच्या विरोधात महाराष्ट्रातील पहिले आद्य क्रांतिकारक आणि देशातील पहिले सशस्त्र क्रांतिकारक म्हणून आम्हाला उमाजी राजे नाईक यांचं नाव घ्यावं लागतं. आज राजांची जयंती का साजरी करायची हा प्रश्न ज्या ज्यावेळी आपली येणारी पिढी विचारेल त्यावेळी येणाऱ्या पिढीला फक्त एकच उत्तर द्यायचं की लेका, आज आपल्या घरातल्या बापाच्या कपाळावरचा भंडारा जर कुठल्या माणसामुळं वाचला असेल तर त्या माणसाचं नाव आद्य क्रांतीवीर उमाजी राजे नाईक आहे. खरं तर माझे एक अत्यंत लाडक्या आणि सुंदर कथा मी नेहमी सांगत असतो. तुम्ही कधीतरी पंढरपूरला गेलात तर पंढरपूरला एक देव आहे, त्या देवाचं नाव पांडुरंग, ज्याला परमात्मा विठ्ठल असं म्हटलं जातं. त्याच विठ्ठलाचं प्रतिरूप आहे ते म्हणजे दक्षिण भारतात त्याला बालाजी असं म्हटलं जातं. खरं तर बालाजी या शब्दाचा अर्थ बासुंदी, लाडू आणि जलेबी ज्याच्या घरात असतात ती सगळी लोक तिकडे जातात, कारण तो धनब्रह्म आहे आणि पंढरपूरचा विठ्ठल हा नादब्रह्म आहे. जसं बालाजीला जाताना आपण विठ्ठलाला जाताना रामकृष्ण हरीच्या गजरात जातो, तसं त्या बालाजीला जाताना लोक म्हणतात गोविंदा गोविंदा. काय म्हणतात? गोविंदा.
तुमच्या गावची लोक मुकी नाहीत ना? तुम्ही आजारी नाही ना? हा, मग आवाज आला पाहिजे, गोविंदा गोविंदा. मध्यंतरी माझ्या पेपरला एक बातमी आली होती की आपल्या प्रियकराला बरं वाटावं यासाठी एक प्रियसी तिरुमला ते तिरुपती उलट चालत गेली होती. मी म्हणलं आपल्याला पण बरं वाटावं म्हणून आपण सवत चालत जावं, म्हणून मी सवत चालत जायला निघालो. सगळी लोकं माझ्यासोबत होती. मी म्हणायचो गोविंदा गोविंदा, ती लोकं म्हणायची गोविंदा गोविंदा, मी म्हणायचो गोविंदा गोविंदा. तर आमच्याच भागातली कोल्हापूरची एक आजीबाई आली होती. आता कोल्हापूरची आजीबाई तांबडा पांढरा रसा ठसक्याशिवाय बोलणार नाही. आम्ही सगळे लोक म्हणायचो गोविंदा गोविंदा, ती आजीबाई म्हणायची आमचं पण तेच आहे. आम्ही सगळे लोक म्हणायचो गोविंदा गोविंदा, ती आजीबाई म्हणायची आमचं पण तेच आहे. बराच वेळ असं झालं, कट्ट्यावरती गेलो, ताक पिलो, मावशीला म्हणलो मावशी तुझं काय चालू आहे? आम्ही सगळे म्हणतो गोविंदा गोविंदा आणि तू म्हणते आमचं पण तेच आहे. ती म्हणली अरे लेकांनो, तुम्ही ज्यांचं नाव घेता ना ते आमच्या ह्यांचं बी नाव तेच आहे, म्हणून म्हणलो आमचं बी तेच आहे. विनोदाचा भाग सोडा, पण राजे आद्य क्रांतीवीर उमाजी राजे नाईक हे नाव ऐकल्यावरती आपलं रक्त सळसळतं. उमाजी राजांचं नाव ऐकल्यावरती आपल्या अंगावरती काटा येतो. उमाजी राजांचं नाव ऐकल्यावरती हातात आलेलं संकट छातडावरती घ्यायची जिगर राजांचं रक्त तुम्हाला आम्हाला शिकवतं. उमाजी राजांना कधी आपण पाहिलं नाही? पाहिलं. ज्या राजाला कधी पाहिलं नाही, ज्या माणसाला आपण कधी बघितलं नाही, त्या राजांचं नाव ऐकल्यावरती आपलं रक्त सळसळतं. मग विचार करा, इंग्रजांच्या विरोधात ज्यावेळी पहिल्यांदा बंड पुकारला आणि त्यांच्या विरोधात ज्यावेळी लढाईची घोषणा केली त्यावेळी उमाजी राजांच्या सोबत जी माणसं लढली असतील, ज्यांनी प्रत्यक्ष उमाजी राजांना बघितलं असेल, त्या माणसांचं काय होत असेल. उमाजी राजा आपल्या सोबत घोड्यावरती बसलेत, राजा आपल्या सोबत तलवार चालवतेत, राजा आपल्या सोबत कुऱ्हाड चालवतेत, राजे आपल्या सोबत गोरगरिबाची भाकरी त्याच्या ताटात मिळवून देतेत, राजे इंग्रजांच्या कपाळावरती घाम फोडतेत. ही कल्पनाच एवढी मोठी होती की उगच इतिहासानं उमाजी राजेंचं नाव सुवर्ण अक्षरानं पहिल्या पानावरती लावून लिहून नाही ठेवलं. पण दुर्दैव वाटतं या महाराष्ट्राचं, ज्या माणसानं इथल्या पिढ्यान पिढ्यांचा उद्धार केला त्या माणसाची जयंती फक्त रामोशी समाजानं साजरी करावी आणि इतर समाजानं घरात बसावं, हे या मातीची सगळ्यात मोठी खंत आहे. हा लढा फक्त रामोशी समाजासाठी होता का हो? हा लढा फक्त इथल्या रामोशी समाजाला न्याय मिळावा यासाठी होता का हो? नाही. या महाराष्ट्रातल्या 18 पगड 12 बलुतेदार जातीतल्या माणसांच्या जीवातला पहिला श्वास जर कोणामुळे येत असेल तर ते फक्त क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांच्यामुळे येतो. ह्याची कल्पना इथल्या प्रत्येकाला भारतीयाला असली पाहिजे.
पण ही सुरुवात कुठून झाली? खरं तर नाईक समाज किंवा रामोशी समाज हा रामवंशी समाज, राना वनात राहतो म्हणून या समाजाचं नाव पुढं रामोशी समाज असं पडण्यात आलं. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात छत्रपती शिवाजी राजांचा जीव वाचवण्याचं पहिलं काम जर कोणी केलं असेल तर ते रामोशी समाजानं केले, याची आपल्याला जाणीव असली पाहिजे. अहो, महाराजांचा जीव कोणावरती होता हो? महाराजांचा जीव होता इथल्या मावळ्यांवरती, इथल्या बहिर्जी नायकांवरती, इथल्या समाजातल्या शूरवीर योद्ध्यांवरती. याच नगरला बहिर्जींचा जन्म झाला. बहिर्जी नाईक म्हणजे स्वराज्याचे गुप्तहेर. त्यांची निवड कशी झाली? महाराज एकदा जंगलात जात होते, शत्रू यायचे, आक्रमण करायची आणि या स्वराज्यावरती हल्ला करायचे. स्वराज्याची गाठ बांधायची आहे, स्वराज्य उभा करायचा आहे, यासाठी एक एक मावळा महाराजांनी जोडला. महाराजांनी जंगलामध्ये, कधीतरी तुम्ही सातारला गेलात तर भोर नावाचा तालुका आहे, त्या भोर नावाच्या रायरेश्वराच्या मंदिराच्या खाली महाराजांनी जंगलामध्ये आपल्या सवंगड्यांना बोलवलं. त्यांना सांगितलं विट्टी दांडूचा खेळ करा आणि विट्टी दांडूचा खेळ थांबवला आणि सांगितलं की तलवारबाजी चालवा, ढोल ताशे खेळा, त्याचबरोबर दांडपट्टा चालवा, या शत्रूंच्या विरोधात आपल्याला उभा राहायचं आहे. आणि महाराजांनी जंगलाच्या बाहेर दोन पोरू उभी केलेली. त्यासनी सांगितलेलं की बाबा, बाहेरून कोणीतरी अनोळखी व्यक्ती येताना दिसला तर तुम्ही कुठल्या तरी पक्षाचा आवाज काढा, म्हणजे आम्हाला कळून जाईल बाहेरून कोणीतरी अनोळखी व्यक्ती येताना दिसते. मग बाहेरून कोणी अनोळखी व्यक्ती येताना दिसली की जंगलाच्या बाहेर उभे केलेले दोन पोरं हुबेहूब कुठल्या तरी पक्षाचा आवाज काढायचे. महाराजांना समजायचं कोणीतरी अनोळखी व्यक्ती येत आहे. राजे लगेच तिथं तलवारबाजीचं प्रशिक्षण थांबवायचे आणि विटीदांडू खेळायचे, कारण बाहेरच्या शत्रूला कळू नये की आत स्वराज्याची गाठ बांधली जाते. एकदा बाहेरून बहिर्जी नाईक येत होते. बहिर्जी नायकांना बघितलं बरोबर जंगलाच्या बाहेर उभे केला पोरांनी हुबेहूब मोराचा आवाज काढला. नाईक आत आले, राजांना मुजरा केला. राजा संधी द्या राज, एकदा या मातीसाठी मरायची संधी द्या राज. हा बहिर्जी या स्वराज्यातल्या मायमाऊलींची कुंकू वाचवण्यासाठी एकदा संधी मागतोय राज. राजाने विचारलं, काय करतोस? काय नाही जी, मी पिंगळा होतो बर का राज, मी वासुदेव होतो बर का राजा, मी भिकाऱ्याची वेशभूषा करतो बर का. अख्ख्या मावळात लोक असं म्हणतात की बहिर्जी सारखी भूमिका अख्ख्या जगात कोणी करू शकत नाही, इतकी इतकी सुंदर भूमिका करतो मी. महाराज म्हणले असं? हा हो महाराज. ठीक आहे, मी तुला बोलवून घेतो, जा. बहिर्जी नाईक जायला निघाले. 4-5 पावलं पुढे गेले, पुन्हा माघारी आले आणि राजांना म्हणाले, राज जंगलाच्या बाहेर जे तुम्ही दोन पोरं उभी केलं सा, त्यासनी सांगा की मोर या दिसात वरडत नसत्यात म्हणून. एवढंच वाक्य त्यांचं ऐकलं, एवढंच वाक्य त्यांचं ऐकलं आणि महाराजांनी त्यांना गुप्तहेर खात्याचा प्रमुख केला. छत्रपती शिवाजी राजांच्या काळात, त्या काळात राणी वेसात यायची न जायची परमिशन खुद्द महाराजांच्या अंगरक्षकांना सुद्धा नव्हती. पण महाराजांच्या राणी वेसात जाऊन महागार यायची परमिशन महाराजांनी फक्त एकाच मावळ्याला दिली होती. त्यांचं नाव म्हणजे गुप्तहेर बहिर्जी नाईक. ही योजना आहे ना, हे देणं आहे ना, अहो देत राहतो हा समाज, मागत काही नाही. बघा ना, इतिहासात या समाजानं आजपर्यंत काहीच मागितलं नाही, फक्त हा समाज देत राहतो, देत राहतो. इथल्या समाजानं आतापर्यंत फक्त या मातीला दिलंय, इथली माणसं दिलेत, माणसांबरोबर आपली पोरं सुद्धा इथल्या मायलेकीने स्वातंत्र्यासाठी बहाल केलेत. हा समाज फक्त देतो, देतो. या समाजाला कुठं इतिहासात नाव यावं अशी अजिबात अपेक्षा नाही, कुणीतरी आपल्याला काहीतरी द्यावं याची सुद्धा अपेक्षा नाही. महाराजांनी ज्यावेळी दुसऱ्यांदा सुरत लुटली, तुम्हाला माहिती आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरात एक पोस्टर असतं महाराजांचं. त्यात एक इंग्रज अधिकारी आहे जो महाराजांना मुजरा करतो, त्याचं नाव हेनरी. तो म्हणतोय की महाराजांचा राज्याभिषेक व्हायच्या अगोदर 2 महिने आमच्या इंग्रजांच्या वखारीच्या शेजारी एक भिकारी भीक मागत होता. मी पळत पळत गेलो, त्या भिकाऱ्याची मला दया आली. त्या सुरतेमधल्या त्या भिकाऱ्याच्या ताटात मी 1 रुपया टाकला आणि त्या माणसानं 2 दिवसात आमची सुरत अख्खी भिकारी करून टाकली. दुसरं तिसरे कोणी नव्हते, स्वराज्याचे गुप्तहेर बहिर्जी नाईक होते, ज्यांनी सुरतेतला लुटायचं काम महाराजांच्या सांगण्यावरनी केलं. एकदा महाराजांनी विचारलं, नाईक, हो नाईक, अहो उद्या तुम्ही गुप्तहेर, उद्या मेलात ना तरी इतिहासात तुमचं नाव कुठं लिहिलं जाणार नाही, कारण एवढी गुप्त बातमी ठेवायचं काम गुप्तहेर खात्याला होतं. नाईक, तुमच्या पोराबाळांचं काय हो, तुमचं बरं वाईट झालं तर? तरी हा रांगडा मर्द महाराजांना म्हणतोय, महाराज, पोराबाळांची चिंता कोणाला? महाराज, मी स्वराज्यासाठी जन्माला आलोय. हे पाणी सोडलं मी माझ्या पोराबाळांवरती, हे आयुष्य कुर्बान केलं मी माझ्या स्वराज्यावरती. राज, हा बहिर्जी तुमचा, हा बहिर्जी स्वराज्याचा. राज, म्या मेल्यानंतर ज्या हाडातनं जगदंब जगदंब आणि शिवाजी शिवाजी हे नाव ऐकू येईल, राज, ती हाडे या बहिर्जी नाईकांची असतील, एवढं लक्षात ठेवा.
हे समर्पण आहे ना, हे समर्पण द्यायचं काम रामोशी समाजाने इथल्या मातीमध्ये केले. प्रत्येक गोष्ट शिकवते मातीसाठी कसं जगायचं, मातीसाठी कसं बलिदान द्यायचं. नाईक म्हणजे प्रचंड मोठी आसामी होती. छत्रपती शिवाजी राजांचा जीव वाचण्याचा प्रयत्न नाईकांनी केला असं मी का सांगितलं तुम्हाला माहिती आहे? महाराजांनी सुरतेबरोबर अजून एक गाव लुटलं होतं. त्या गावाचं नाव जालनापूर. आपल्या इथं जालना नावाचं शहर आहे. महाराजांनी ते लुटलं. जालना लुटल्यावरती सगळी संपत्ती गोळा केली आणि राजा थेट कुठे गेले? महाराज थेट पहिल्यांदा संगमनेरमध्ये आले. छत्रपती शिवाजी राजांच्या सोबत खुद्द बहिर्जी नाईक सुद्धा होते. आणि त्यावेळी संगमनेरमध्ये सगळी सोन्याची लूट आणून ठेवली होती. पण खबर मागं कळाली, महाराजांनी जालना लुटलाय. सगळं सैनिक माघारी आलं. महाराजांना पकडायला एकदम कवचित पकडलं. आता काय गेले शिवाजी राजा बेमोत मरणार. आता कवाट्यात सापडले. कैक सैन्यानिशी महाराजांनी हल्ला केला होता. पण त्यावेळी महाराजांचा जीव वाचण्यासाठी उभा राहिले ते म्हणजे महाराजांचे सगळ्यात आवडते निष्ठावंत सरदार बहिर्जी. राजे म्हणाले, मी आहे ना. महाराजांनी विचारलं, बहिर्जी लढता? अहो राजे, मी आहे ना, याच नगरचा आहे, इथला रस्ता न रस्ता मला माहिती आहे. राजे, तुम्हाला सुखरूप पोचवायची जबाबदारी हा बहिर्जी करेल. आणि संगमनेरची लढाई झाल्यानंतर बहिर्जी नायकांना सुखरूप पोचवायचं काम रायगडावरती जर कुणी केलं असेल तर ते फक्त गुप्तहेर बहिर्जी नाईक यांनी केलंय. छत्रपती शिवाजी राजांना सुखरूप पोचवायचं, राजांच्या जीवाला हात नाही लागला पाहिजे, एवढी साधी माफक अपेक्षा या माणसांनी ठेवली हो. काही जीवाचा पर्याय केला. पहिला घाव हा आमच्यावरती असेल आणि दुसरा घाव हा महाराजांवरती असेल. आज 365 गड किल्ल्यांवरती जो भगवा फडफडतो ना, तो फडफडतो फक्त इथल्या रामोशी समाजाने दिलेल्या बलिदानामुळं, त्यांच्या प्रेरणेमुळं, त्यांच्या असंख्य त्यागामुळं. हे ऐकायला भारी वाटतंय, ऐकल्यावरती अंगावरती काटा येतो. पण या माणसांचा त्याग तुम्हाला माहिती आहे? महाराजांचा राज्याभिषेक सोहळा चालू होता. महाराजांनी प्रत्येक माणसाला काही ना काहीतरी द्यायचा प्रयत्न केला. ज्याची त्याची पराक्रमाची शौर्याची गाथा ऐकून ज्याला त्याला महाराजांनी बक्षीस दिलं. खरं तर ज्यावेळी सिंहासन एक एक पायरी चढत होते त्यावेळी पहिली पायरी चढली महाराजांना बहिर्जी नायकांचा प्रताप आठवला, तानाजी मालुसरे आठवले, बाजीप्रभू आठवले. महाराज सिंहासनावरती बसले, प्रत्येकाला काही ना काहीतरी देत होते. कोपऱ्यात एक माणूस उभारला होता.
त्यांनी मौलवींचा ड्रेस परिधान केला होता. महाराजांनी बघितलं त्या माणसाकडं आणि महाराजांच्या टसकन डोळ्यात पाणी आलं. अरे, ज्या माणसानं स्वराज्याची पहिली पायरी रचली, ज्या माणसानं पहिला घाव स्वतःच्या अंगावरती झेलला, माझ्यावरती एकाही शत्रूला येऊन दिलं नाही, ते बहिर्जी नाईक कोपऱ्यात मौलवींचा वेश घेऊन उभारले होते. या माणसांनी आयुष्यात काही मागितलं नाही, या माणसांनी फक्त स्वराज्याला दिलं आणि स्वराज्य महाराजांचं उभं करून दाखवलं. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला, त्या राज्याभिषेकामध्ये सगळ्यात मोठा स्वराज्य उभं करण्याचा वाटा जर कुणाचा असेल तर तो आद्य क्रांतिकारक उमाजी राजे नाईक यांचे खऱ्या अर्थाने विचारांचे वंशज असलेला बहिर्जी नाईकांचा आहे. शाहिस्ते खान आला या स्वराज्यावरती. सुरुवात बघा क्रांतीची कुठून झाली. आपण म्हणतो ना, 18 पगड 12 बलुतेदार जात. मराठा हा त्या काळातला जात नव्हती बरं का. मराठा हा लढणाऱ्यांचा धर्म होता. जो जो या मातीसाठी लढेल ना तो तो मराठा, लढणाऱ्यांचा धर्म. खरं तर त्यामुळे माणसांनी जाती मागितल्या नाहीत, पण आमचं दुर्दैव कुठं झालंय, शिवजयंती आली की मराठा समाजानं करायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली दलित समाजानं करायची, अहिल्याबाई होळकरांची जयंती आली धनगर समाजानं करायची, उमाजीराजेंची जयंती आली तुमच्या समाजानं करायची. म्हणजे इथल्या लोकांनी काय करायचं, फक्त जाती जातीमध्ये इथले महापुरुष वाटून घ्यायचे. अरे बंद करा उत्पात, हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात, सामर्थ्यानं जावो व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे. शाहिस्ते खान आला या स्वराज्यावरती. महाराज पन्हाळ्यावरती कैद, तरी स्वराज्यावरती एका टायमाला दोन दोन संकट. महाराज किल्ल्यावरती कैद आणि शाहिस्ते खान 1.5 लाखाची फौज घेऊन पुण्यात आलाय. पुण्याच्या लाल महालात थांबला. स्वराज्य चालवायचं काम पाठीमागं बहिर्जी नाईक यांनी केलं. महाराजांपर्यंत पहिली बातमी पोचवली, राज तो शाहिस्ते खान खुले आम येतोय रे, त्याला छळतोय, राजा काहीतरी करा. आणि महाराजांनी सांगितलं, नाईक मी कैद आहे, 2 वर्ष कसं तरी थोपवून ठेवा, 9 महिन्यात मी कैदेतनं खाली येतो, स्वराज्यातनं शाहिस्ते खानाला ताणून लावू. 2.5 वर्ष मातीत थांबला, माई माऊलींची कत्तल करायला चालू केली, खुल्या आम छायला चालू केलं. संयम संयम. महाराज खाली आले आणि महाराजांनी ठरवलं त्या शाहिस्ते खानाला आपण त्याची अवकात दाखवायची. खरं तर महाराजांनी त्या काळात बहिर्जी नाईक यांना बोलवलं आणि विचारलं, नाईक सांगा, कसं करायचं? आणि जगातल्या पहिल्या सर्जिकल स्ट्राईकची खऱ्या अर्थानं मांडणी जर कोणी केला असेल तर ते गुप्तहेर बहिर्जी नाईक यांनी केली. आणि सर्जिकल स्ट्राईक करायचं ठरलं लाल महालावरती. लाल महाल हा महाराजांचा किल्ला, महाराजांचं महाल. राहू दे म्हणले, आपल्याच घरात राहिलाय, राहू दे, राहू दे, राहू दे. पण एकेकाळी वेळ असते. आणि महाराजांनी आपल्या बहिर्जी नाईकांना सांगितलं, नाईक तुम्ही या मोहिमेचं नियोजन करा. नाईकांनी पुण्यातल्या एका